हे समोर आपण जे बघताय तर हे आहे मोसंबीचा बाग, जो बाग फुलवण्यासाठी शेतकऱ्यानं आपल्या रक्ताचं पाणी केलं, त्याच बागेचं आज पाणी पाणी झालेलं आपल्याला बघायला मिळतंय. आणि उभ्या कष्टानं उभा केलेला हा बाग अख्खा पाण्यामध्ये वाहून जाताना आपल्याला बघायला मिळतोय. आणि शेतकऱ्याच्या कष्टाचं जे फळ आहे ते या अतिवृष्टीमुळं माझ्या हातात आहे. अशीच अवस्था या संपूर्ण बागेची झालेली आहे. मी सध्या पैठण तालुक्यातल्या धनगाव इथं आलेलो आहे. जायकवाडी धरणाच्या जवळच हे धनगाव आहे. या जायकवाडी धरणातून जसा जसा पाण्याचा विसर्ग मराठवाड्यामध्ये पुढे पुढे सरकत गेला तसं तसं नुकसान होत गेलं. मग बीड असेल, पाचोड असेल, जालना असेल, या सर्व जिल्ह्यांमध्ये अशीच परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. ऊसाचं पीक असो, कपाशी असो किंवा मोसंबी असो, बागायत जमीन असो, हे इथं आपण बघतोय किती मोठ्या प्रमाणामध्ये मोसंब्या ज्या आहेत या अतिवृष्टीमुळे पडलेल्या आहेत. आज कृषी मंत्री मराठवाड्याच्या दौऱ्यावरती आहेत. मुख्यमंत्र्यांनी जवळजवळ दोन हजार दोनशे पंधरा कोटी जे आहे हे शेतकऱ्यांना तातडीची मदत म्हणून जाहीर केलेले आहेत. मात्र या मदतीनं काय होणार आहे हे आपण सध्या एका मोसंबीच्या बागेत उभे आहोत आणि आता मोसंबीचा सीझन असतो, शेतकऱ्यांचा माल यावेळी जो आहे हा मार्केटमध्ये येत असतो, निर्यात होत असतो. मात्र आता या अवकाळीचा ते कसा सामना करतायत आणि आज त्यांच्या मनातल्या काय व्यथा आहेत ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काय सांगाल, आज काय वाटतंय?
आज पूर्ण दहा दिवस झाले सारखा लगातार पाऊस चालू आहे. पूर्ण शेतात पाणी आहे आणि ह्या अं, शासनानं ओला दुष्काळ जाहीर करावा हे शेतकऱ्याची मागणी.
आता जी काय मदत सरकारने जाहीर केलेली आहे याच्यावरती तुम्ही समाधानी आहात?
समाधान नाही, कमीत कमी पन्नास हजार हेक्टरी शासनाने द्यायला पाहिजे तातडीची मदत.
ही जी सगळी तुम्ही बाग फुलवलेली आहे किंवा हे जे तुम्हाला मेहनत करावी लागते आणि त्याच्यानंतर जी ही अतिवृष्टी झाली याच्यानंतर काय पर्याय तुमच्याकडे आता तुम्हाला समोर दिसतो?
पर्याय सध्या काहीच नाही, कारण की आज माल उद्याच्याला तोडणी होती फळांची. समजा आजपर्यंत सत्तर पंच्याहत्तर टक्के माल तयार झाला होता, पण झाडावरती हे झाड जवळ तुम्हाला दिसतंय ते झाड जवळजवळ सत्तर ऐंशी किलोचं एक झाड आहे व फळ त्याच्यावरती, परंतु आज त्याच्यावरती दहा ते पंधरा किलो सुद्धा माल शिल्लक राहिलेला नाहीये. पूर्ण माल या पावसामुळे खाली आलेला आहे आणि कंप्लीट आठ दहा दिवस झाले तसं म, इकडं या शिवारामध्ये पाऊस चालू आहे. आज पूर्ण बागेमध्ये तुम्ही पाहत असाल दोन फूट पर्यंत पाणी साचलेलं आहे इथं. आणि म्हणजे शेतकऱ्याचा जो हातात आलेला माल होता हा पूर्णपणे अ, निघून गेलेला आहे. आणि सरकार काय देणार आहे त्या त्या या फळबागाच्या हिशोबाने कमीत कमी सरकारनं मदत जाहीर करावी, कारण की दोन पाच हजार रुपये एकरी देऊन काहीच होणार नाही शेतकऱ्याचं. याच्यामध्ये आता समोर सणासुदीचे दिवस आलेले आहे, शेतकऱ्याला मराठवाड्यातल्या म्हणजे काहीच उरलेलं नाही. सध्या तुम्ही पहा लाईव्ह आज दोन दोन तीन तीन फुटापर्यंत पाणी आहे आणि जे माल होता पूर्ण खाली गळालेला आहे, पूर्ण त्याच्यावर बुरशी वाढलेली आहे आणि पूर्ण फळ सडून गेलेलं आहे.
आपण बघतोय की ही मोसंबीच्या बागेतली परिस्थिती आहे आणि कशा पद्धतीने मोसंबीच्या बागेचे हाल झालेले आहेत. अशाच पद्धतीने ऊस सुद्धा आहे, झोपलेला आहे, कपाशी सुद्धा आहे, ती कंबरभर पाण्याखाली गेलेली आहे. जी कपाशी आता कंबरभर झाली झाली होती किंवा व्हायला पाहिजे होती, तीच कपाशी आता पाण्यामध्ये भिजलेली आहे. आणखी काही शेतकरी माझ्यासोबत आहे. दादा, दसरा दिवाळीचा अं, सण डोळ्यासमोर आहे. अशा पिरियडमध्ये बळीराजा आस लावून असतो की आता आपला माल मार्केटमध्ये जाईल, अं, पण अशा परिस्थितीत काय सांगाल? तुमच्या हातामध्ये मला सगळं
नाही, अशी परिस्थिती म्हणलं एवढी अतिवृष्टी झाल्यानंतर दसरा दिवाळी कशी साजरी होईल, कशी होणार? आज झाडाचा पन्नास टक्के माल खाली आलेला आहे. पैसा कुठून भेटणार? मुलं शिक्षणाची फी लाखोना भरावं लागते. हे कसं मिळण्याने पडणार आहे?
अं, ह्या आता हा जो पाऊस पडला, अजून येणारे दोन तीन दिवस सुद्धा पाऊस होण्याची शक्यता सांगितलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये तुमच्या काय अपेक्षा सरकारकडून?
अपेक्षा आहे सरकारने पाऊस बंद करावा.
सरकार
नाही मग काय करणार आहे हो असं? आज नुकसान भरपाई द्यावं लागेल ना सरकारला. खर्च भरपूर आहे. आता फळबागाला एक अं, एकरी कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार रुपये खर्च येतो. लेबर मजूर तीनशे रुपये हजेरी झालेली आहे. हप्त्याला पेमेंट कसं देणार शेतकरी?
अं, किती या सगळ्या लागवडीला खर्च येतो आणि आता तुमचं किती नुकसान झालं?
नुकसान तर भरपूर काही झालेलं आहे. लागवडीला तर भरपूर खर्च येतो, नुकसान भरपूर काही, म्हणजे जवळपास सगळंच नुकसान झालेलं आहे. बरोबर जवळपास.
काय सांगाल?
खताच्या भावाच्या हिशोबाने जर विचार केला तर आज तुटपुंजी शासन जे मदत करू राहिली ही एकदम तुटपुंजी आहे. याच्यात म्हणजे लहान मुलांचे कपडे सुद्धा होणारे नाही, इतकी तुटपुंजी मदत आहे. आणि जर मा- शेतात आलं तर असं वाटतं जगाव का मारावं मालाकडे बघितल्याच्या नंतर. ही परिस्थिती सध्या शेतकऱ्यासमोर फार बिकट आहे.
आता कसं समोर जाणार आहे सगळ्या संकटाला?
आता शेतकरी आहे, शेतकऱ्याला पर्याय दुसरा काहीच नाही, कष्ट केल्याशिवाय आणि घाम गाळल्याशिवाय. आणि शेतकऱ्याकडे दर्शक शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे सरकारने. ज्या प्रमाणात खताचे भाव वाढलेत, औषधं फवारणी याच्या आणि बाकीचं परत लेबर चार्जेस याचा विचार करून शेतकऱ्याला सरकारने मदत जाहीर करायला पाहिजे.
अं, आता काय वाटतंय की जी मदत जाहीर केलेली ही गोष्ट तर वेगळीच आहे, पण अं, तुम्ही तुमच्या डोळ्यामध्ये मला पाणी दिसतंय, कारण बँकेचं कर्ज घेतलं होतं का, कर्ज घेतलं होतं का, विमा काढला होता, काय परिस्थिती आहे?
आता बँकेचं कर्ज कोणत्या शेतकऱ्याकडे नाही सर, सगळ्याकडेच आहे. ज्यावेळेस ह्या क- शेतीला खर्च करायचा तर पीक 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 कर्ज जे भेटतं त्याच्यावर तर पुरतं तर होत नाही. काही प्रायव्हेट बँकेकडून कर्ज घेऊन शेतीला खर्च केलेला आहे सर, आणि आता त्याच्यातून उत्पन्नच नाही तर त्या समोरच्या प्रायव्हेट बँकेवाल्याला आणि ज्या बँकेचं आपण पीक कर्ज घेतलेलं त्यांना पैसे कुठून द्यायचे? ते घरी चकरा मारायला लागले आता, कारण त्यांना वाटत होतं का आता कापूस येणार आहे, फळबागाचे पैसे येणार आहे, आणि आता ते दिसणार नाही. आणि प्रायव्हेट बँकेवाले खूप ताकद लावून राहिले.
आता पर्याय काय?
आता पर्याय काय? मरण्याशिवाय पर्यायच नाही दुसरा.
आपण बघतोय की जेवढी जमीन पाण्याखाली गेलेली आहे या शेतकऱ्यांच्या डोळ्यात सुद्धा तेवढंच पाणी तरळताना आपल्याला बघायला मिळतंय, कारण परिस्थितीच तशी आहे. आपण थोडंसं दोन चा- पावलं चालून जरी बघितलं तर चालण्यासारखी सुद्धा परिस्थिती इथं नाहीये. ज्या बागेमध्ये अ, ठिबक सिंचन पाणी देण्यात होतं त्याच बागेमध्ये आता एवढं पाणी साचलंय की अक्षरशः इथं मासोळ्या सुद्धा ज्या आहेत या तरंगताना आपल्याला बघायला मिळत आहेत. चालणं आपण बघतोय किती मुश्किल झालंय आणि अशा पद्धतीने ही फळं अ, जी या शेतकऱ्यांचं स्वप्न होती ती आता अ, हे झालं. शेतकऱ्यांचं स्वप्न होतं. अवस्था सगळीकडे बघायला मिळते. आज पावसाने जरी उघडीप घेतलेली असली तरी येणाऱ्या दोन तीन दिवसात पावसाची शक्यता सांगण्यात आलेली आहे.
पाऊस परत येणार आहे म्हणते. आता आज पावसाचं पाणी भरपूर झाले, भरपूर म्हणजे आता शेतातून चालता येत नाही.
हम्म.
हे नुकसान एवढं जवळपास नव्वद टक्के नुकसान झालं.
हम्म.
काल मागितलेलं बाजार आज व्यापारी घेत नाही, भाव पण नाही.
हम्म. हम्म.
आणि शासन कर्जमाफीचं किंवा अतिवृष्टीचं आता जे म, जे म- मदत जाहीर केली ती खूपच कमी, खूप कमी म्हणजे त्याच्यात अं, शेतातलं पाणी बाहेर निघणार नाही, तो तो पण खर्च निघणार नाही, मेहनत होणार नाही.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे कर्जमाफी निर्णय घ्यावा आणि अतिवृष्टीचं अनुदान वाढून द्यावा अजून.
आता सगळे मंत्री दौऱ्यावरती निघालेले आहेत. आज कृषी मंत्री सुद्धा मराठवाड्याच्या दौऱ्यावरती आहेत, काय सांगाल?
कृषी मंत्री अजून पैठणला नाही आले वाटतं, मराठवाड्याचा दौरा चालू आहे, पण खराब परिस्थिती अतिवृष्टीची पैठणमध्ये जास्त आहे, संपूर्ण तालुकाच असं आहे.
नाही. हम्म.
आता आमचं टोटलच नुकसान झालं आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे कृषी मंत्र्यांनी आता लवकर निर्णय घेऊन कर्जमाफी करणे किंवा मग अतिवृष्टी अनुदान वाढून देणे अजून कमीत कमी.
हम्म. अं, तुम्ही कधी नव्हे तो असा पाऊस माझ्या मते बघितला असेल, तुम्ही तरुण शेतकरी मला दिसताय.
माझ्या माझ्या पूर्ण आयुष्यात मी एवढं पाणी कधीच नव्हतं पाहिलं अजून स्वतः शेतात. आता एवढं एवढं पाणी अजून पूर्ण आयुष्यात नाही पाहिलं. मोटर लावून जरी पाणी दिलं तिथपर्यंत पाणी नाही आलं कधीच.
मग आता जेव्हा एवढं मोठं संकट आलं तेव्हा कसं समोर जायचं आता?
कसं आता हे खूपच नुकसान झाले, एवढं नुकसान आतापर्यंत टोटल लॉस आहे यंदा. म्हणजे जो खर्च केला सात आठ लाख रुपये तो कधीच निघणार नाही यंदा, तर खर्च पण नाही येणार आणि उत्पन्नाच्या आत काहीच हे नाही.
आणि मग हे जे बँक कर्ज तुम्ही घेतलं सगळं,
बँकेच्या कर्जासाठी तेच सांगतोय आता, कर्जात सवलत द्यावी किंवा कर्जमाफी करावी, टोटल शंभर टक्के कर्जमाफी करावी. सात बारा कोरा करून म्हणलं शासन आधी, ते काही झालं नाही, कर्जमाफी अजून केली नाही. आणि अतिवृष्टीच्या अनुदानाला टाळाटाळ करण्यात चालली, त्याला निकष लावलेत वाटतं काहीतरी, ते पण देत नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
शेतकऱ्याच्या आता खूपच पैठणची परिस्थिती, जेवढे शेतकऱ्यांना आत्महत्या केला आतापर्यंत पैठणला अजून वाढू शकते तशा, खूपच परिस्थिती बिकट आहे. पाऊस.
अं, नक्कीच बिकट परिस्थितीचा सामना हे सगळे शेतकरी करतायत आणि आपण बघतोय की कशा पद्धतीनं शेतकऱ्यांचा स्वप्नांचं इथं अं, पाणी पाणी झालेलं आपल्याला बघायला मिळतंय. आणि जी बाग कष्टाने फुलवली होती, आता जवळ पंधरा सोळा वर्षांची ही बाग आहे आणि आणखी पंधरा सोळा वर्षाचं आयुष्य होतं, मात्र आता या झालेल्या पावसानं या झाडांना मोठं नुकसान झालेलं आहे. आलेलं पीक तर हे आपण बघतोय हे असं वाया गेलेलंच आहे, पण येणाऱ्या सुद्धा काळामध्ये हे झाडं टिकतील की नाही अशी शंका या शेतकऱ्यांच्या मनामध्ये सध्या आहे. आणि सरकारनं एक तर संपूर्ण पीक माफी, क- पीक कर्जमाफी जी आहे ही करावी किंवा अ, अनुदान जे आहे हे हेक्टरी वाढून देण्यात यावं अशी मागणी सध्या शेतकऱ्यांनी केलेली आहे. लोकमतसाठी महेश पवारसह अमेय पाठक, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती.